उन्हाळा सुरू झाला की आपण मार्केटमधून कोकम आगळ विकत घ्यायला सुरुवात करतो, कारण गरमीच तेवढी असते की थंड थंड कोकमचं सरबत प्यावंसं वाटतं. तर आता बाजारातून कोकम आगळ विकत न आणता आपण घरच्या घरीच एकदम सोप्या पद्धतीने कोकम आगळ तयार करणार आहोत. हे कोकम आगळ तीन महिने आरामात टिकतं, म्हणजे उन्हाळाभर तुम्ही ह्याचं सरबत बनवून पिऊ शकता. ह्यात आपण कोणतेही प्रिझर्वेटिव्ह वापरणार नाही आहोत किंवा फूड कलर सुद्धा वापरणार नाही आहोत. उन्हाळ्यात सर्वात जास्त प्यायलं जाणारं पेय म्हणजे कोकम सरबत. ज्यांना पित्ताचा त्रास असेल त्यांनी हे कोकम सरबत नक्कीच प्यावं. कोकम सरबत प्यायल्यामुळे पोटासंबंधी विकार सुद्धा दूर होतात, त्याचबरोबर आपल्या शरीराचा उष्णतेपासून बचाव होतो. त्यामुळे उन्हाळ्यामध्ये कोकम सरबत पिणं खूप गरजेचं आहे. मार्केटमधून आपण जे सरबत आणतो त्यात प्रिझर्वेटिव्ह असतात, फूड कलर असतं आणि ते आपल्या शरीरासाठी घातक असतं. तर आपण एकदम सोप्या पद्धतीने घरच्या घरी तीन महिने टिकणारं कोकमचं आगळ तयार करणार आहोत. तर चला वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. उन्हाळाभर थंड थंड कोकम सरबत बनवण्यासाठी कोकम आगळ तयार करूया. कोकम आगळ तयार करण्यासाठी मी इथे एक वाटी ताजं कोकम घेतलेलं आहे. कोणत्याही किराणा स्टोअरमधून मिळून जाईल, पण ताजं असेल तेच घ्या, जास्त असं सुकं असेल तर ते कोकम घेऊ नका. कोकमचा रंग थोडा डार्क असला पाहिजे, हातावर चोळताच त्याचा रंग हाताला लागला पाहिजे आणि त्याचबरोबर कोकम एकदम ओलसर असलं पाहिजे, तरच हे ताजं कोकम आहे असं ओळखायचं. कोकम आगळ बनवण्यासाठी सर्वात अगोदर आपण हे कोकम एका भांड्यामध्ये वेगळं काढून घेऊया आणि त्यात दोन वाट्या गरम पाणी घालूया. ज्या वाटीने मी कोकम घेतलेला आहे त्याच वाटीने मी दोन वाट्या गरम पाणी घातलेलं आहे. आता हे कोकम झाकण न देता अर्धा तासासाठी भिजवून घ्यायचं आहे. अर्धा तासानंतर पाहू शकता कोकम छान भिजलेला आहे. हाताने दाबताच तो मस्त मऊ लागतोय, म्हणजे आता हे कोकम भिजून तयार झालेलं आहे. जर तुमचं एक दिवस अगोदरच हे कोकम आगळ बनवायचं ठरलेलं असेल तर तुम्ही रात्रभर हे कोकम साध्या पाण्यात सुद्धा भिजवू शकता, सकाळपर्यंत ते चांगलं भिजतं. पण तुमचं हे अचानक बनवायचं ठरलं असेल तर झटपट तुम्ही गरम पाण्यामध्ये कोकम भिजवून घेऊ शकता. आता आपल्याला या कोकमची बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. त्यासाठी कोकम मिक्सरच्या भांड्यामध्ये घालूया आणि भिजवताना जे पाणी घातलेलं त्यातलंच थोडं एक दोन चमचे पाणी घालून बारीक असं हे कोकम वाटून घेऊया. ज्या पाण्यामध्ये मी कोकम भिजायला घातलेलं त्या पाण्याचा सुद्धा पुढे वापर करणार आहे, त्यामुळे ते वाया घालवायचं नाहीये. आता मी इथे एक जाड बुडाची कढई घेतलेली आहे. जाड तळाची कढई घ्यायची, पातळ घेतली तर हे कोकम आगळ तयार करताना खाली लागेल. वाटलेलं कोकम आपल्याला या कढईमध्ये काढून घ्यायचं आहे आणि त्यातच आपल्याला जे कोकमचं पाणी होतं, जे कोकम भिजवण्यासाठी आपण वापरलेलं तेच पाणी आपल्याला इथे घालायचं आहे.
आता आपण ज्या वाटीने कोकम घेतलेलं त्याच वाटीने दोन वाट्या आपल्याला साखर घालायचं आहे. साखरेचं प्रमाण ह्यापेक्षा जास्त सुद्धा तुम्ही करू शकता. तर इथे मी दोनच वाट्या घेणार आहे. दुप्पट साखर आपल्याला इथे घालायची आहे. साखर घातल्यानंतर हे थोडं मिक्स करून घेऊया आणि लगेचच आपल्याला गॅस पेटवून घ्यायचे आहे आणि गॅसवर ठेवून हे कोकमचं मिश्रण जे आहे ते आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. कोकम भिजवताना आपण दोनच वाट्या पाणी घातलेलं, तेही ज्या वाटीने कोकम घेतलेलं त्याच मापाच्या वाटीने आपण दोन वाट्या पाणी घातलेलं. पुन्हा आपल्याला इथे पाणी ॲड करायचं नाहीये. आता आपल्याला गॅस थोडी जास्त ठेवायची आहे आणि सतत ढवळत आपल्याला याला एक उकळी काढून घ्यायची आहे. सोडायचं नाही, ढवळायचं जर तुम्ही सोडून दिलं तर हे खाली लागू शकतं. फक्त उकळी काढण्यापुरता आपल्याला गॅस जास्त ठेवायची आहे. उकळी आली की आपल्याला गॅस कमी करायची आहे. इथे या मिश्रणाला उकळी आलेली आहे, तर आता मी गॅस कमी करून घेते. गॅस कमी करून आपल्याला आता हे सतत ढवळत राहायचं आहे आणि तोपर्यंत ढवळायचं जोपर्यंत यातला पाण्याचा अंश जो आहे तो पूर्णपणे कमी होत नाही. जर आपण इथे घाई केली आणि हे कोकम आगळ जे आहे यात पाण्याचं प्रमाण राहिलं तर हे लवकर खराब होऊ शकतं, कारण तुम्ही मार्केटमधलं कोकम आगळ पाहिलं असेल ते भरपूर पातळ असतं, पाण्याचं प्रमाण असतं, तरीही ते एक एक वर्ष टिकतं, लवकर खराब होत नाही, कारण त्यात प्रिझर्वेटिव्ह असतं. त्यामुळे कितीही पातळ असलं, त्यात कितीही पाण्याचा अंश असला तरीही ते लवकर खराब होत नाही. आपण एकदम घरगुती पद्धतीने बनवतो, यात कोणतंही प्रिझर्वेटिव्ह वापरत नाही. त्यामुळे आपल्याला सतत ढवळत मंद आचेवर आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. तोपर्यंत शिजवायचं जोपर्यंत त्यातलं प्र-, पाण्याचं प्रमाण जे आहे ते कमी दिसायला लागत नाही. व्हिडिओत दिसत असेल हे मिश्रण पूर्णपणे घट्ट झालेलं आहे, यात जराही पाण्याचं प्रमाण दिसत नाहीये. साधारण पंधरा मिनिट मला इथे लागलेले आहेत हे मिश्रण शिजवण्यासाठी आणि आटवण्यासाठी. पंधरा मिनिट नंतर मी हे उतरवलेलं आहे. आता कोकम सरबत चविष्ट करण्यासाठी आपण या कोकम आगळमध्ये एक चमचा भाजलेल्या जिऱ्याची पूड घालूया आणि एक छोटा चमचा काळे मीठ घालूया. आता हे दोन्ही पदार्थ या कोकम आगळमध्ये मिक्स करून घेऊया. जिरे आणि काळं मीठ पचनासाठी चांगलं असतं, त्यामुळे इथे घातलेलं आहे. त्याचबरोबर सरबताची चव सुद्धा खूप छान लागते. आता आपल्याला हे कोकमचं मिश्रण जे आहे ते चाळून घ्यायचं आहे. एका भांड्याच्या वरून चाळणी ठेवायची आणि ह्यात हे कोकमचं मिश्रण घालायचं आणि चमच्याच्या मदतीने हे चाळून घ्यायचं. हे मिश्रण चाळून घेतल्यामुळे जर यात काही जिऱ्याचे कण असतील किंवा कोकमच्या सालीचे तुकडे असतील तर ते वेगळे होतील आणि मस्त मऊ मऊ कोकमचं आगळ आपल्याला वेगळं करून मिळेल. तर इथे मी स्पॅच्युल्याच्या मदतीने हे कोकम आगळ चाळून घेणार आहे. हे पहा, मस्त मऊ मऊ असं कोकमचं आगळ वेगळं होत आहे. तर अशाच पद्धतीने सर्व कोकमचं आगळ चाळून घेऊया. जर तुम्ही न चाळता ह्या आगळपासून कोकम सरबत तयार केलं तर ते सरबत पिताना त्यात असे तुकडे येतील आणि ते छानही लागणार नाही. हे पहा, सर्व कोकमचा आगळ मी चाळून घेतलेला आहे आणि काही कोकमचे तुकडे सुद्धा बारीक निघालेले आहेत, ते वेगळे करून घेऊया. व्हिडिओत दिसत असेल तशा कन्सिस्टन्सीचं हे मिश्रण असलं पाहिजे. पाहू शकता असं घट्ट त्यात अजिबात तुम्हाला एक्स्ट्राचं पाणी दिसत नाहीये असं हे मिश्रण हवंय, तरच हे जास्त वेळ टिकेल, म्हणजेच तीन महिने टिकेल. तर आता हे आगळ तयार झालेलं आहे कोकमचं, आपण वेगळ्या भांड्यामध्ये काढून घेऊया. आता ह्याच कोकमच्या आगळपासून पूर्ण उन्हाळाभर आपण मस्त थंड थंड कोकमचं सरबत बनवून पिऊ शकतो. तर कोणाला पित्ताचा त्रास असेल तर त्यांनी उन्हाळाभर हे कोकमचं सरबत नक्कीच प्यावं, पित्तावर खूप फायद्याचं आहे. त्याचबरोबर पचनक्रिया सुधारायची असेल तरीही हे कोकमचं सरबत नक्कीच प्या. तर इथे कोकम आगळ तयार झालेलं आहे. आता ह्याच कोकम आगळपासून आपण सरबत बनवूया. हे कोकम आगळ हवाबंद डब्यामध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवून द्या, म्हणजे ते तीन महिने चांगलं टिकेल. कोकमचं सरबत बनवण्यासाठी इथे मी दोन चमचे कोकमचं आगळ घातलेलं आहे आणि त्याचबरोबर बर्फाचे खडे घालायचे आहेत. तुम्हाला किती थंड हवंय त्यानुसार घाला आणि तुम्हाला किती सरबत हवंय त्यानुसार कोकम आगळ तुम्ही आवडीनुसार घालू शकता. ग्लासमध्ये दोन चमचे कोकम आगळ, पाच ते सहा बर्फाचे खडे आणि पूर्ण ग्लास भरून मी पाणी घातलेलं आहे. आता हे मिक्स करून घेऊया. कोकम आगळ या पाण्यामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं. लगेचच आपलं थंडगार कोकमचं सरबत तयार झालेलं आहे. कोकमचं सरबत तयार करण्यासाठी मार्केटमधून आपण जे कोकम आगळ विकत घेऊन येतो सेम तशाच चवीचं हे कोकम सरबत लागतं, काहीही फरक नसतं. फक्त त्यात प्रिझर्वेटिव्ह वापरलेले असतात, फूड कलर वापरलेले असतात आणि इथे आपण कोणताही फूड कलर किंवा प्रिझर्वेटिव्ह वापरलेला नाहीये. एकदम सोप्या पद्धतीने झटपट एकदाच हे कोकम आगळ तयार करून ठेवलं की तीन महिने तुम्ही फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता आणि उन्हाळाभर हवा तेव्हा तुम्ही हे कोकम आगळ वापरून मस्त थंड थंड कोकमचं सरबत बनवून पिऊ शकता. ही रेसिपी तुम्ही सुद्धा घरी ट्राय करा आणि कमेंट करून नक्की कळवा. आजची ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल किंवा माझे बाकीचे व्हिडिओज सुद्धा तुम्हाला आवडत असतील तर सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या नवीन रेसिपी सोबत. धन्यवाद.